राजेंद्र विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूलनं ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना जगाच्या स्पर्धेत सक्षम बनवण्यासाठी इंग्रजी माध्यमाचं उत्कृष्ट व्यासपीठ निर्माण केलंय. त्याचा लाभ घेऊन या शाळेचे विद्यार्थी नक्कीच उच्च पदावर जातील, असं मत शिरोली एम I D सीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी व्यक्त केलं. हालोंडी इथं आयोजित पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या राजेंद्र विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि स्नेहसंमेलन घेण्यात आलं. यावर्षी झालेल्या वार्षिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना स्मृतिचिन्ह, पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या स्कूलनं ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमाचं उच्च शिक्षण मिळावं यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. शैक्षणिक दर्जा चांगला असल्यानं या शाळेचे विद्यार्थी बौद्धिकतेबरोबरच क्रीडा क्षेत्रात सुद्धा आपला नावलौकिक निर्माण करत आहेत. भविष्यात या शाळेचे विद्यार्थी मोठे अधिकारी होतील, असे उद्गार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी काढले. गुंडा पाटील, रुपाली नलवडे, लक्ष्मी माने यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी दिलीप पाटील, अभय हिंगणे, सुजाता पाटील, लक्ष्मी गणेश, वासंती वांगणे, संजय पाटील यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.